Smart Ahmednagar News.
कोरेगाव भिमा येथे माहेर ट्रेनिंग सेंटरच्या वतीने योगा दिन साजरा. जागतिक योगा दिनाचे औचित्य साधून महिला व बालकल्याण, महिला सक्षमीकरण, ग्रामीण विकास, विविध सामाजिक विषयावर व विधायक कार्यात अग्रेसर असणाऱ्या माहेर संस्थेच्या कोरेगाव भीमा येथील ट्रेनिंग सेंटरच्या वतीने योगा दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी कोरेगाव भीमा पंचक्रोशीतील महिला स्वयंसहायता बचत गटातील महिला, मुली, ब्युटी पार्लर क्लासच्या विद्यार्थिनी उपस्थित होत्या. सामूहिक योगा घेण्यात आला. सोबत योगाचे महत्त्व विविध आसनातून व विविध प्रकारांचे प्रात्यक्षिक मोना दिदी यांनी दाखवले व सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यवस्थित योगा आसन करणाऱ्या सहभागींना भेटवस्तू देण्यात आली. सदर कार्यक्रमाचे नियोजन माहेर तंत्रज्ञान प्रकल्प प्रमुख तेजस्विनी पवार मॅडम यांनी केले व उपस्थित महिला भगिनींचे आभारही पवार मॅडम यांनी सांगितले.
Smart Ahmednagar News.